हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आता शिक वाजले 10:30 आणि बाळाचे आजोबा आणि मामा चालले. पण बाळ इकडे बघ, इकडे बघ माझ्याकडे मोबाईलमध्ये. हाय म्हण, हाय, नमस्कार, नमस्कार म्हण. एंटोय. आणि कुठं बू झाला? हो का इथं बू झाला, लागलं. हाय, इकडं बघ बाळ, तिकडं मोबाईलमध्ये बघ, हाय म्हण. तू कवा शिकायची? तिला आता खेळायचं चाललंय इथं बिताडाला. असू दे, खेळू दे तिला. इकडं आप्पा आहे तर आप्पा लय दिवस झालं व्हिडिओ दिसले नाही, तर आप्पा बिझी इथं. होय आप्पा?
ते रानात काम चालू आहे माझं.
काम चाललंय रानात. ती चांगला 8-15 दिवस झाले तिकडं दंग आहे. सकाळी जात्यात डबा घेऊन, ती संध्याकाळीच माघारी.
रान लेवल करायचं चालू आहे.
सकाळी जाताना संध्याकाळी माघारी. तर व्हिडिओ काढून बी टाकून बी होतो कधी कधी, त्याच्यामुळं उशीर होतो. इकडं ही आहे तर काय म्हणता मग, हातपाय धुते, हवा मारली नुसतं गाडीला, हातपाय धुते लगेचच. आ
हात धुला फक्त.
हात धुला नाही. हवा मारलेली हात धुला. इकडे प्रसाद आहे, प्रसाद आहे. आणि बाळाचा मामा चाललाय. होय मामा? हा राखी 8 दिवस फक्त. हा तर प्रसाद आहे.
बाय बाय कर, बाय बाय, बाय बाय. हात हलव तू, तू हलव, बाय बाय.
विठ्ठल विठ्ठल.
इटाल इटाल करून दाव. दाखव, हां.
विठ्ठल विठ्ठल करून दाव.
इटाल.
विठ्ठल विठ्ठल.
हां.
आता कशी चेक आहे ती?
का?
का वय?
का? हा.
व्हिडिओ काढायचा असतो का काय का? इकडे पप्पा आहेत, चालल्यात आता. झाली तयारी होय? पिशवी ही भरली आहे का?
तुझी पिशवी कुठे आहे?
तुझी पिशवी बाय. हम्म.
गाडी पुढे बसते ना तू आता.
हो की, इकडे बघ. चालली शुभ्रा, चालली. कुठे चालली? कुठे चालली? मामाच्या गावाला होय? चालली वांगीला तू? हम्म. तर ह्या वेळेस गेली बरं का भैयाकडं पण, म्हणजे तिच्या मामाकडे बी गेली ना आजोबाकडं पण गेली, रडली नाही. तसं गेल्या वेळेस रडत होती, ओळखत नव्हती, आता ओळखती. चालली तू? लागल अजून माग लागल काय? गाडीत नाही सोडाय, चुकून जावं लागल. होय, चुकून चुकून जावं लागतंय काय? <laughs> हसती या. तर असू द्या, चला. आ हा हा टाकले खाली. इकडं आईने पिशवी आणली बाहेर. होय, पाण्याची बाटली. हा ठेवते. दोन आहेत इथं केळाच्या पाण्या आणि एक टरबूज तिकडं ह्यांना द्यायचं चाललंय. माझा मामा पण इथंच राहतो ना MIDCत. होय, आपल्या इथं तिथं चालल्या जाता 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 5 मिनिटं बसून जाते. तर बाय सगळ्यांना.
मामा आलाच नाही, लय दिवस झाला आपले.
हो, मामाला कामाने सवडच होय ना, पण बोलू एखाद्या वेळेस. आता आली की जत्रा.
बर.
यात्रेला ह्यावेळेस नाही बरं का काय, पण तरी बोलू होय. आणि बाय सगळ्यांना.